नमस्कार, मी स्वप्नील. आज एक कथा सांगायची आहे एका बापाची, ज्या बापानं आईविना आपल्या मुलीला वाढवलं. आई लहानपणीच वारली आणि मुलीवर जीवापाड प्रेम करत तिला आईची आणि बापाची माया देत त्या बापानं लहानाचं मोठं केलं. मुलगी मोठी हुशार, बापाच्या कष्टाची जाण ठेवली. दहावीत बारावीत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली आणि लवकरच स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ती पी एस आय झाली. मुलगी पी एस आय झाली, बापाला आनंद गगनात मावेनासा झाला. लेकीचं ट्रेनिंग संपलं तसा बाप तिला भेटायला तिच्या केबिनमध्ये गेला आणि तिथलाच हा प्रसंग. खुर्चीमध्ये बसलेली पी एस आय मुलगी आपल्या बापाला येताना पाहताच ताडकन उठली आणि तिनं सॅल्यूट केला. बापाच्या डोळ्यात नकळतपणे आनंदाश्रू तरळून गेले. बापानं लेकीच्या खांद्यावर हात ठेवत तिच्याकडे पाहत प्राऊड ऑफ you बेटा असं अभिमानानं म्हटलं आणि तेव्हाच एक प्रश्न विचारला, बेटा, लहानपणापासून तू अनेक संकटं पाहिलीस, अनेक अडचणींवर मात केलीस. मला एक प्रश्नाचं उत्तर दे, तुला जगात आज सर्वात शक्तिशाली कोण वाटतंय? खांद्यावर हात ठेवलेल्या बापानं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर लेकीनं क्षणार्धात दिलं आणि ती म्हणाली, बाबा, आज जगात मला सर्वात शक्तिशाली मी वाटतीये. बापाचा खांद्यावरचा हात झटकन खाली आला. बापाला प्रश्न पडला, तिच्या मनामध्ये एक पदवी मिळताच इतका गर्व आला, पी एस आय होताच स्वतःलाच ती सर्व शक्तिमान समजू लागली. आणि बाप पुन्हा परत जायला निघाला. पण पुन्हा एकदा प्रश्न विचारावा म्हणून दरवाजातून त्यानं वळून पाहिलं आणि पुन्हा विचारलं, बेटा, पुन्हा एकदा विचारतोय, विचारपूर्वक उत्तर दे. सांग, या जगात तुला आज सर्वात शक्तिशाली कोण वाटतंय? तोच क्षणार्धात क्षणाचाही विलंब न लावता ती मुलगी उत्तरली, बाबा, मला या जगात सर्वात शक्तिशाली तुम्ही वाटतात. बाप बुचकाळ्यात पडला. मिनिटाभरापूर्वी स्वतःचं नाव घेणारी मुलगी आता माझं नाव कसं घेतीये? आणि न राहून त्यानं विचारलं, अगं मुली, असं का? तेव्हा त्या मुलीनं जे उत्तर दिलं ते फार महत्वाचं आहे. मुलीनं सांगितलं, बाबा, पहिल्यांदा मला जेव्हा तुम्ही प्रश्न विचारला तेव्हा तुमचा हात माझ्या खांद्यावरती होता आणि ज्या मुलीच्या खांद्यावर बापाचा असा भक्कम हात असतो त्या जगात तिच्याशिवाय सर्वात बलवान कुणी असूच शकत नाही. खरंय ना मित्रांनो? ज्यावेळेस आयुष्यामध्ये अनेक संकट अडचणी येतात रोजच्या जीवनामध्ये, पण ही अडचणी, हे संकट आमच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून त्या संकटांच्या आणि आमच्यामध्ये ढाल बनून एक व्यक्ती उभी असते. त्या व्यक्तीचं नाव असतं बाप. आणि ज्याच्या पाठीवर हा बापाचा हात असतो ना, तो खरंच या जगातला सर्वात शक्तिशाली व्यक्ती असतो, शक्तिशाली व्यक्ती असतो.